Hello everyone, welcome to the channel U Academy. माझं नाव आहे Uday. आज मी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असे अपडेट घेऊन आलेलो आहे, कारण वन विभागाने घेतलेल्या परीक्षांबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली असून ती आपण आता स्टेप बाय स्टेप पाहूया. बघा, पेपरामध्ये दिलं आहे की जाहीर आवाहन वन विभागाची भरती प्रक्रिया. याच्यामध्ये आपल्याला आधी दिलं आहे बघा, वन विभागातील लघुलेखक उच्च श्रेणी, त्याच्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक व कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक या पाच राज्यस्तरीय संवर्गाची व लेखापाल, सर्वेक्षक व वनरक्षक या तीन प्रादेशिक स्तरीय संवर्गाकरिता एकूण दोन हजार चारशे सतरा पदांची जाहिरात दिनांक सहा आठ दोन हजार तेवीस रोजी जाहीर करण्यात आली होती. वन विभागाची भरती प्रक्रिया ही टी सी एस व I O N या कंपनीमार्फत राबविण्यात येत असून त्यांच्याकडून उमेदवारांची ऑनलाईन लेखी परीक्षा ही राज्याच्या विविध एकशे एकोणतीस केंद्रांवर दिनांक एकतीस जुलै दोन हजार तेवीस ते अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस या दरम्यान घेण्यात आली. त्यानंतर लिहिलं आहे वनरक्षक वगळता, बघा, वनरक्षक वगळता इतर पदांच्या परीक्षांचा निकाल दिनांक बावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. ठीक आहे. आता बघा, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, लेखापाल व सर्वेक्षक या संवर्गाची कागदपत्रे तपासणीकरिता उमेदवारांची यादी वन विभागाच्या W W W dot Mahaforest dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस ते सहा एक दोन हजार चोवीस या दरम्यान कागदपत्रे तपासणीची कार्यवाही वनवृत्त स्तरावर सुरू करण्यात आली आहे. तरी उमेदवारांनी याबाबत नोंद घ्यायची आहे. तर बघा, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते सहा जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान आपल्याला संकेतस्थळ तपासायचं आहे व कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी जी माहिती असेल त्याबाबत आढावा घ्यायचा आहे. Okay, thank you.